न्यायदान कक्षातच ओली पार्टी होत असल्याचा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगरमधून समोर आला आहे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगातील खळबळजनक प्रकार असल्याचं सांगण्यात येत आहे जिथे सरकारी बाबूकडून न्याय निवाडा केला जातो तिथे चोल्या पार्ट्या रंगत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे सतीश राणे या बांधकाम व्यावसायिकाने या ओल्या पार्टीचं बिंग फोडलाय या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे यात काही व्यक्ती जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या कार्यालयात बसून मद्यप्राशन करताना दिसत आहेत दोन हजार बावीस मध्ये जिल्हा ग्राहक मंचामध्ये कडून माझ्या विरुद्ध एकतर्फे निकाल लावण्यात आला त्याच्या प्रति ओरिजिनलच्या प्रती त्या माझ्याकडे आल्या या प्रती ओरिजिनल प्रती कोर्टाला ओरिजिनल प्रती देण्याचा अधिकार नाही त्याच्या झेरॉक्स ह्या दिल्या जातात पण तिथलचे कर्मचाऱ्यांना काही पैसे दिल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांनी त्या ओरिजिनल प्रती मला दिल्या ह्यात म्हणजे इथं इतका भ्रष्टाचार चालू आहे की इथं काही करणं चालू आहे इथं कोणाला नका निकाल लावायचा असेल तर ते सांगा म्हणता आम्ही निकाल लावून देऊ ह्या गोष्टी चालू आहे याच्या नका ज्या कॉफ्या आहेत टोटल ओरिजिनल या ओरिजिनल कॉफ्या आहेत जिल्हा ग्राहक म्हणत्याच्या ह्या दोन्ही फैली बघितल्या तर दोन्ही फैली ह्या ओरिल फायल नाही याच्यामध्ये खूप प्रकार मोठ्या प्रकारमध्ये हवे घोटाळे चालू आहे माझ्यासारखे अजून भरपूर जण आहे की त्यांच्या विरुद्ध यांनी एकतर्फे निकाल लावलेला आहे ला मग आम्ही त्या लोकांना काही लोकांनाही भेटून आलो त्यांनाही भी भी विचारलं की तुमच्या विरुद्ध कसा लागला ला निकाल तर म्हणजे आमच्यापर्यंत एकही नोटीस यांनी निवडणूक दिली लागली निधी यांनी आणि एकतर्फे निकाल लावून घेतला आता मी काय करायला पाहिजे आता ह्या मला ग्राहक मंचावरनं काय भरोसा राहिलेला नाही आहे यांनी माझी त्या केस जी ती वरच्या कोर्टामध्ये दे सुनावण्यासाठी देऊन द्यावी आणि ही नम्र विनंती आणि माझ्याकडे अपीलला जाण्यासाठी पैसा नाही आहे कारण की मी आर्थिक खूप कमजोर झालेलो आहे ह्या केसेसमुळे माझे सगळे कामं बंद पडले सगळं मी एकदम भयंकर परेशान झालेलो आहे तर माझी ही विनंती आहे की ह्या कोर्टाने याची दखल घ्यावी की नाही का याच्यामध्ये भरपूर प्रकारे भ्रष्टाचार चालतो इतर खूप मोठा पैशाचा देवण या प्रकारे चालते तर माझी एक विनंती माझी ही केस नाही का वरच्या कोर्टामध्ये देऊन नाही का ह्या कोर्टामध्ये निकाल लावणे द्यावा हो। काय नाव आपलं माझं नाव सतीश माधवराव राणे